मित्रांनो, शुभम दादाच्या चेहऱ्यावरती हसू बघताय, कारण का आज दुसराच मैदान आणि नक्कीच कॉकटेलने एक विजय प्राप्त केला. दादा, गाडी एकदम टॉप स्पीड लागली आणि एकदम मस्त पळाली. काय बोलताय कॉकटेल बद्दल?
कॉकटेल तर अजून कीर्ती त्याची एकदम म्हणजे वासू दिसायला एकदम छोटा आहे, पण दोन्ही साईड पब्लिकने एकदम खट पळतो आणि त्याच्यानंतर जे आमचे मथुरची जागा 100% कॉकटेल चालू
100% घेणार, कारण का बघता आपण मथुर ना दोन पावलं कमी चालतो, पण कॉकटेल आहे ना दोन पावला सुरुवातीपासून जास्त टाकतो आणि वाढतच राहतो. सुट्टीपासून तर सुतापर्यंत सारखाच पळतो. काय बोलताय? आणि साथ दिली आज श्रीनी, काय बोलताय?
आहे. कॉकटेलचं बोलायचं म्हणजे आताच घेतलं आपण त्याला, एक 8 ते 10 दिवस झाले, 10 दिवस 10-15 दिवस झाले. 15 दिवसामध्ये आपण 2 गुलाल केले कॉकटेलचे आणि दोन्ही साईड पब्लिकने पळतो आणि आतूनही पळतोय. चांगला असा स्पीड आहे त्याला.
आणि आजचा घरचा मैदान, घरच्या मैदानात तुम्हाला दोन गुलाल दिले, नक्की चेहऱ्यावरती हसू मग खूप सारं सांगून गेलं, कारण का कॉकटेल असं आहे ना की म्हणजे खरोखर पब्लिकला ठाम आहे आणि पल पण त्याचा एकदम जोरदार आहे.
आमच्या दोन्ही गाड्या झाल्या घरच्याच मैदानात झाल्या आणि आम्हाला पहिला सुद्धा आमचा मित्र आहेत महेश शेठ भोईर आणि अजय शेठ भोईर शिलचे, त्यांचं दोन्ही वेळी पहिला त्यांचा होता, मागच्या वेळी राणा होता, आता त्यांचा श्री होता.
नक्कीच आज आता शिकवायला मथुर पण आहे त्याच्या, त्याला पब्लिकला झालं किंवा इतर काही ऍक्टिव्हिटीज झाल्या, मथुर पण पब्लिकला सपोर्ट करायला आहे म्हणजे आपल्या कॉकटेलला. मग कसं काय शिकवणार आहे याच्या पुढे?
आता आता येत्या 8 दिवसामध्ये त्याला आम्ही मथुरमध्ये 100% फेरा टाकू. जेव्हा मथुर मुंबईमध्ये येणार तेव्हा मथुर आणि कॉकटेलला फेरा देऊ आम्ही.
असं दादा, पुसेगावचं नियोजन कसं झालंय मथुरचं?
पुसेगावचं नियोजन झालं एकदम ओके. आता चालू पुसेगावलाच म्हणून गाईमध्ये आहे थोडा.
चालेल चालेल, जास्त वेळ नाही घेणार दादा, जाता आता फक्त आवरच जाम चर्चा चालू आहे सध्या मथुरची पैऱ्याबद्दल, काय हिंट देऊ शकता का? म्हणजे कधी पळालेली होती का गाडी असं काहीतरी?
मथुरचा पहिला तर आता सर्वांना तर माहितीच आहे, तर मी काय सांगणार.
तरी पण याच्या अगोदर पळालेली का गाडी?
काका याच्या अगोदर पळालेली आहे गाडी आणि चांगली अशी गाडी पळते आणि पुसेगावच्या मैदानात पण गाडी एकदम अतिशय सुंदरच पळणार.
हा तर त्या दिवशी मथुरने जरा जास्त स्पीड लावला, मग अशाने बरीचशी लोक पण बोलत होती का आता तर कुठं आजारात न उठलेला, मग एवढं स्पीड कसं काय लावला?
मथुरने याच्या आधी पण स्पीड लावतच होता, फेऱ्या बिऱ्याला पण थोडं काहीतरी गणित आमचं चुकत होतं. आम्ही सर्व गोष्टी व्यवस्थित बघून आणि करूनच नियोजन केलं त्या दिवशीच आणि मथुरने दाखवून दिलं मथुर काय आहे ते.
100%. मथुर बघा उजवीला दादा, उजवीला ना जेव्हा पलतो म्हणजे पलतो, पण त्याच्यानंतर आपण अचानक जेव्हा डावीला टाकतो ना स्पीड बघा त्याचा.
आणि डावीला तर उजवीपेक्षा अति सुंदर पळतोय. आता येत्या मैदानात तुम्हाला दिसेलच गाडी कशी पळेल ती, कारण की दोन्ही साईड मुंबईमध्ये पण आम्ही दोन्ही रस्त्यात गाड्या खेळणार आहे आणि तिकडे पण जेव्हा मैदान असं जेव्हा पण गाडी लागेल कडेने तेव्हा मथुर डाव्या रस्त्यात पब्लिकनच पलताना दिसेल.
पुसेगाव नंतर मुंबईमध्ये मथुर कधी दिसेल?
लगेच बैल खाली येणार आहे 28 तारखेला, कारण की दोन ठिकाणी कार्यक्रमाला बैल घेऊन जायचं आहे. एक बदलापूरला न्यायचं आहे आणि आपली तिसऱ्याची पालखी आहे तिथे पण जायचं.
चालेल, नक्की दादा, शुभेच्छा तुम्हाला. आणि नक्कीच जसं कॉकटेल आज बघतोय एवढा स्पीड लावतोय, मथुरमध्ये शिकून त्याला पण एकदम टॉपमध्ये नेण्याचं कार्य तुमचं असेल, कारण का बरेच वेळेला नियोजनामध्ये तुम्हाला बोटं दाखवली जातात. मथुर कुठेतरी एक ठिकाणी कमी पडला का शुभमदाचं नियोजन कुठेतरी चुकतंय असं बोललं जातं.
नियोजन म्हणजे काय होतंय, संबंधामध्ये बैल कुठेतरी द्यायला लागतोय, त्याच्यामुळे थोडं नियोजन चुकत होतं. इथून पुढे आम्ही सर्व गोष्टी बघूनच नियोजन करणार आणि ज्याचा बैल खरोखरच पळत असेल त्याच बैलामध्ये आता बैल पळवला जाईल.
दादा आता बघा, तुम्हाला जरी संबंध जपायचे असले ना तरी आपल्याकडे जाम बैल आहेत. आज कॉकटेल पण पब्लिकचा विताडच आहे. बघायला गेलं दोन शर्ती एकदम भारी पळाला.
आपल्याकडे जेवढी पण आहेत तेवढी दोन्ही साईड पब्लिकच्याच भाष्य आहेत, कारण की कॉकटेल बी दोन्ही साईड पब्लिक पळतोय, अर्जुन पण दोन्ही साईड पब्लिकने पळतोय आणि मथुर पण दोन्ही साईड पब्लिकने पळतोय आणि बाजी पण दोन्ही साईड पब्लिकनेच पळतोय.
हा, पब्लिकने पळतंय, पब्लिकने पळतंय. तर बाजीचं कसं काय उतरतं का नाही थोड्या दिवसांनी मैदानामध्ये?
आता बघूया, त्याच्या पायाचा थोडासा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे त्याला बाहेर नाही काढला.
फरक काय झाला का नाही, कमी कमी जास्त काय?
फरक होतोय, वापस तसाच होतोय, 19-20 चालूच आहे. त्याच्यासाठी तर भरपूर प्रयत्न केलं, बघूया देवाच्या कृपेने झाला तर अतिउत्तम.
चालेल नक्की दादा, शुभेच्छा तुम्हाला आणि असंच नाव करत राहा, असंच गुलाल घेत राहा.
धन्यवाद.
धन्यवाद. कॉकटेल आणि श्री आताच विजय झालेला आहे. आणि दादूस नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. तुषार.
दादा पायरा वगैरे कसा झाला श्रीचा कॉकटेलची?
त्या दिवशी राणा सोबत होता कॉकटेल हिसकण्यालाच, तर आज श्री सोबत टाकलं.
हा, गाडी एकदम मस्त पळाली आणि कॉकटेल नेऊन साथ दिला पब्लिकला, एकदम पळाला आणि खालती मान घालून पळाला. कशी वाटली गाडी?
एकदम मस्त पाहिजे, खालचाच एकदम टाकून घेतली.
आणि गाडी पण एकदम अंतरान झाली ना का? काय बोलते, याच्यानंतर ही जोडी दिसेल का आपल्याला?
दिसल ना बनवली.
पहिल्यांदाच म्हणजे आपल्याला ही गाडी पळताना दिसली आणि एकदम म्हणजे स्पीड पण एकदम टॉपचा होता. मग कसा वाटला स्पीड वगैरे?
मस्त वाटला स्पीड.
ओके, मग याच्यानंतर बऱ्याचशा अशा गाड्या आपल्याला होताना दिसतील नाही का?
बनवली.
किती जाती आपलं?
आधात आहे.
नाही, आपला श्री 6 दाती आहे आणि 6 दाती आणि आदात.
सहा ते.
कसं काय म्हणजे जुळवायचं ठरवलं?
यो कसा थांब आहे ना आतून, त्याला पब्लिकला तो पण थांब आहे.
हा.